नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात महाराष्ट्र माझा. आज वसई तालुक्यातील चिमाजीअप्पा ग्राउंडला आहोत आपण आणि येथे Cricket सामना चालू आहे. आता Cricket सामना हे नेहमीच होत असतं, चिमाजीअप्पा ग्राउंडला Cricket चाललेलं असतं, परंतु आज विशेष विशेष असं आहे की येथे जे आहे वकील्स आणि जजेस यांचे सामने आहेत. खरोखर हे विशेष आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल की कोर्टात जे आहे वकील आणि जे आपले जजेस असतात हे आमने सामने असतात, परंतु आज ग्राउंडवर यांना आमने सामने बघितलेलं आहे आपण. तर आज या इव्हेंट बद्दल आपण आपल्याबरोबर जजेस आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीचा इव्हेंट होता आणि कसं त्यांनी याला एन्जॉय करत आहेत. सर, काय म्हणाल, आज जे सामने आज जे होत आहेत, काय तुमचं मत आहे याच्यावरती?
हा, सुरुवात पहिल्या प्रथम मी एक सांगतो की आपण आता बोलताना एक सांगितलं का जजेस आणि वकील आमने सामने रोज कोर्टात असतात, न्यायालयात असतात, परंतु असं काही नसते. ते जरी त्यांची पोझिशन एकमेकासमोरासमोर असली तरी ते न्यायदानासाठी सगळे एकमेकाला असिस्टंट करत असतात, सहकार्य करत असतात. हा क्रीडा हा तिथला प्रकार वेगळा, परंतु इथे स्टेडियमवर, ग्राउंडवर सगळेजण खेळाडू म्हणून आज खेळतायत आणि ही एक वेगळी परंपरा vasai येथील न्यायालयात किंवा vasai वकील संघानं जपलेली आहे. म्हणजे वकील संघातील वकील मंडळी, सर्व कर्मचारी, न्यायालयातील कर्मचारी आणि न्यायाधीश यांच्यासाठी एक दिवस एक Cricket ची पर्वणी राहते दिवसभर, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. तसंच त्याप्रमाणे याही वर्षी त्यांनी नेहमीप्रमाणे आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम करताना हा एका दिवसात पूर्ण वर्षभराची एक खेळाडू वृत्तीची एक ऊर्जा देऊन जाते सर्वांना. म्हणजे रोजचं जे वकील, न्यायाधीश आणि कर्मचारी यांचं जे ताणतणावाचं काम असते किंवा त्यांच्या कामाचं स्वरूप जे ताण नियमित सतत एक ताण असतो त्यांच्यावर, तर तो या खेळल्यानंतर मोकळा होतो आणि ह्या खेळल्यामुळं ही ऊर्जा त्यांना वर्षभर अशी टिकून राहील आणि कामातलं नवीन प्रेरणा देईल, असा प्रकारचा हा उपक्रम आहे. आणि हा उपक्रम सर्वांनी राबवावा आणि त्यानिमित्त vasai वकील संघाचे वतीने आम्ही सर्व अभिनंदन करतोय.
सर, आज जे आहे मी ग्राउंडवर बघितलेलं आहे की जजेस म्हणजे एकदम एन्जॉय करत होते, आउट आहे किंवा या पद्धतीचं, आणि कशा पद्धतीचा तो एन्जॉय होता आणि तो एन्जॉय म्हणजे वर्षातून एकदा आज केलेला आहे, त्याचा तुमचा अनुभव आज कसा तुम्ही सांगू शकता?
निश्चितच जजेस जरी असले तरी ते शेवटी माणूस आहे आणि सगळे खेळाडू वृत्तीनं खेळतात आणि खेळ हा सर्वांच्याच आरोग्यासाठी आणि मानसिक आणि शारीरिक विकासासाठी सुद्धा आवश्यक आहे. त्यामुळे सगळेच जण आज खेळाडू वृत्तीनं खेळत होते.
सर, असं आहे की या समाजामध्ये किंवा या vasai तालुका किंवा जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये जे असेच वकील किंवा इथे जे आहे पारंपरिक 16 वर्षापासून हे चाललेलं आहे Cricket सामना आणि आज तुम्ही हे अनुभवताय, असं प्रत्येकाने प्रत्येक कोर्टात असं व्हायला पाहिजे का, असं तुमचं काय?
निश्चितच ह्याचं व्हायला पाहिजे, जेणेकरून वातावरण सुद्धा एक सौहार्दाचं राहील, सर्वसमावेशक राहील आणि त्यामध्ये एक खेळाडू वृत्ती तयार होईल आणि एक ऊर्जा, काम करण्याची ऊर्जा, प्रेरणा सर्वांना निश्चितच मिळत राहील. लोकांना एक आणखी आनंदाची बातमी सांगतो, आम्ही जरी आमच्या कामात नेहमी असलो, ताणतणावात असलो, तरी आज आमचे जजेस आणि कर्मचाऱ्यातले काही लोक जजेसच्या ज्या टीममध्ये आहेत, ती टीम आज फायनल राऊंडमध्ये पोहोचलेली आहे. हा एक आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो.
तर तुम्ही बघितलं की आज जे आहे हे सामने इथे झालेले आहेत. वकिलांच्या टीमा आहेत, 10 ते 11 वकिलांच्या टीमा आहेत, जजेसच्या टीमा आहेत. आज इथे ते खेळत आहेत आणि त्यांनी लोकांना एक चांगला संदेश दिलेला आहे की समाजामध्ये जे आहे अशा पद्धतीचे खेळ होणं गरजेचं आहे, एकत्र येणं गरजेचं आहे. जे ताणतणाव असेल, मनातील काही गोष्टी असतात त्या दूर झाल्या पाहिजेत. या कार्यक्रमातून, या सामन्यातून येथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद. पद्धतीचा कार्यक्रम आहे आज आणि काय नियोजन कसं काय ठेवलेलं आहे?
हे क्रिकेटचे सामने म्हणजे खरं तर आमचं वार्षिक स्नेहसंमेलन आहे. हे आमचं आता 16वं वर्ष आहे. दरवर्षी आम्ही हे आयोजन करतो आणि यावर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी इथे एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो, वकिलांची संख्या वाढते, त्यामुळे यावर्षी आम्हाला एकूण आणि इथे लेडीजची च्या टीम्ससुद्धा यावेळेस 4 वाढलेल्या आहेत आणि अशा प्रकारे यावेळेस आमच्याकडे 17 टीम्सनी भाग घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये 4 महिलांच्या आहेत, 10 वकिलांच्या आहेत आणि 3 जजेस अँड स्टाफच्या आहेत. तर अशा प्रकारे हे पहिलं नॉकआउट लीग राऊंड असतं आणि लीग राऊंड झाल्यानंतर त्याच्यानंतर हे आता फायनल नॉकआउटमध्ये होणार आहे.
सर, हे जे सामने ठेवलेले आहेत, या वकिलांचे जे सामने होतात, Cricket सामने जे होतात, यासाठी वेळ काढणं कितपत जमतं? आणि एक आहे की जजेस आणि वकील जे असतात ते एकत्र कोर्टामध्ये एकत्र असतात, आज ते मैदानात एकत्र दिसतात, तुमचं याच्याबद्दल संदर्भ काय?
नाही, इथे Cricket आणि कोर्टातलं वातावरण हे टोटली दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कोर्टामध्ये कोर्टाचं डेकोरम तर मेंटेन करावाच लागतो. जजेसवरती आपल्या जागेवर असणार, आम्ही आमच्या वकिलांच्या जागेवर असणार. इथे सुद्धा जरी जजेसच्या टीम्स आमच्या विरुद्ध खेळत असल्या तरी आम्ही ते थोडंसं डिस्टन्स ठेवूनच हे सगळं करतोय. सो थोडंसं क्रिकेटचं वलय असलं तरी हे वार्षिक स्नेहसंमेलन आहे. ते सगळेजण एकत्र जमतात, एक दिवशी आनंद करतात. इकडे सगळ्यात रोजचं धकाधकीच्या जे जीवनात आम्हाला हे जे सगळे टेन्शन्स असतात ते एक दिवस विसरले जातात, थोडंसं एंटरटेनमेंट होते.
पण जे आहे कोर्टामध्ये जे आहे एक रिस्पेक्टेबली ज्या पद्धतीने उभं राहावं लागतं किंवा रिस्पेक्टेबली जे काही तिथे आपल्याला मान द्यावं लागतं, त्या पद्धतीचं इथेही बघायला मिळतं का मैदानात आउट होताना किंवा असं काही?
नाही, अर्थातच थोडंसं Cricket आलं म्हणजे क्रिकेटमध्ये त्याच्यातलं खेळभावना ही त्याच्यातही असते, त्याप्रमाणे रिस्पेक्ट हा डेफिनेटली आहे ना, कारण शेवटी ते इथे खेळाडू म्हणून आमच्या विरोधात असले तरी जजेस हे जजेस आहेत, त्यामुळे आम्ही ऑब्व्हियसली त्या मर्यादा बाळगूनच इथे आम्ही हा कार्यक्रम आमचा होत असतो.
तालुक्यातील जे वकील असतील ते आहेत किंवा अजून जे कोर्ट आहेत किंवा पालघर असतील, इथे अजून काही सत्र न्यायालय असतील, यामध्ये ज्या सामने होतात यांनी देखील जे राहिलेले नाही आहेत, खेळलेले नाही आहेत आतापर्यंत, त्यांनी पण यामध्ये सहभाग व्हावा याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, इथे काय हे आमचं हा जो कार्यक्रम आहे तो वसई कोर्टापुरता मर्यादित आहे. म्हणजे वसईत जे जवळजवळ 10 ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट्स आहेत, त्याच्यानंतर सिनियर डिव्हिजन आहेत, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट जजेस आहेत, वसईतले सगळे जजेस इथे आहेत. तर इथे आम्ही पालघर वगैरेच्या जजेसना वगैरे इन्क्लूड करायला गेलो तर तो एक मोठा कार्यक्रम होईल. आम्हाला एका दिवसात हे सगळं आटपायचं असतं, त्यामुळे आम्ही कमीत कमी षटकांचे सामने ठेवून ते एका दिवसात कसं आटपता येईल याचा प्रयत्न असतो आमचा.
सर, दुसरं असं पण आहे की डॉक्टर्स आहेत, वसई तालुक्यामध्ये डॉक्टर्स आहेत किंवा दुसरे काही असे अधिकारी असतील, पोलीस अधिकारी किंवा या पद्धतीचे आणि वकील यांच्यामध्ये पण सामने झाले पाहिजे असं वाटतं, याच्यासाठी काय तुम्ही विचार केलेला आहे?
नाही, मला वाटतं तालुक्यामध्ये असं डॉक्टर्स वगैरेच्या डॉक्टर्स, वकील्स, पोलीस वगैरेचे सामने होत असतात काही ठिकाणी. इथे आमच्याकडे जजेस असल्यामुळे आम्हाला अशा प्रकारे भव्य स्वरूपात हे सगळं करता येत नाही, कारण जजेस असल्यामुळे इतर लोकांना ऍड करणं हे थोडंसं आम्हाला त्याच्यामध्ये थोडं समस्या येऊ शकतात. त्यामुळे आम्ही ते मर्यादित स्वरूपात फक्त जजेस असल्यामुळे ते वकील आणि कोर्टाशी संबंधित असंच आमच्या या कार्यक्रमाचं स्वरूप असतं.